गेल्या काही वर्षात पहाटेच्या संगीत मैफलीच्या निमित्ताने दिवाळीच्या आनंदात भर पडत असतानाच यंदापासून दिवाळीची संध्याकाळही स्वर आणि सूरमयी अशी होणार आहे. किमयागार क्रिएशन्स या श्री किरण तानपाठक यांच्या संस्थेच्या वतीने शनिवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी रात्री ठीक साडेआठ वाजता सावित्रीबाई फुले नाट्य मंदिरात या दीपावली पूर्वसंध्येला एक मणिकांचन योग त्यांनी जुळवून आणलाय आणि तो म्हणजे साऱ्या तरुणाईचे लव गुरु आणि आबाल वृद्धांचे लाडके असे श्री गुरु ठाकूर आणि श्री किशोर कदम अर्थात सौमित्र यांच्यातील काव्यमय संवादातून उलगडणारी sahbdanchya Alikadale ही विशेष मैफल दिवाळी पूर्व संध्या म्हणून आयोजित करण्यात आलेली आहे. अप्सरा आली, वाजले की बारा, गारवा, मन उधाण वाऱ्याचे, खेळ मांडला अशी अनेक दर्जेदार गाणी तसेच कविता या मैफलीत ऐकायला मिळणार आहेत. किमयागार क्रिएशन्सचे या कार्यक्रमासोबत वर्षभर दर्जेदार नाटके दाखवण्याची एक योजनाही जाहीर केलेली असून वार्षिक सभासदांपैकी भाग्यवंताला एक तोळे सोने जिंकण्याची संधी मिळणार आहे.